नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी या आश्वासनावर महायुतीचं हे सरकार सत्तेत आलं आहे. सत्तेत आलो तर कर्जमाफी करू असं वचन या सरकारमधल्या नेत्यांनी दिलं होतं. देवेंद्र फडणवीसापासून सारेच होते, महायुतीचे तिन्ही मित्रपक्ष होते. आता सत्ता तर मिळाली, पण शेतकरी कर्जमाफीच्या विषयावर महायुतीने हात वरती केले आहेत. अर्थमंत्री अजितदादा यांनी तर मागे सांगितलं ते पुढे पाहू म्हणून, आता काही कर्ज भरून टाका, ते काही आता कर्जमाफी होणार नाही, दादांनी स्पष्ट सांगून टाकलं. म्हणजे आपण स्पष्ट वक्ते आहोत याचा मोठा गर्व आहे त्यांना, त्यांनी सांगून टाकलं. अरे पण तुम्ही आश्वासन दिलं होतं ना, अच्छे दिन आएंगे, असंच आश्वासन, अच्छे दिन आएंगे भाजपने दिलं होतं 2014 मध्ये. यांचं सरकार सत्तेत आले, मोदी सत्तेत आले, पण अच्छे दिन आले नाही. आता जे सत्तेत आलेले आहे ते सत्तेत म्हणजे महायुती आहे, तीन पक्ष आहेत, तीन पक्षांचे 18 पगड स्वभावाचे मंत्री आहेत. त्यातल्या एक मंत्री म्हणजे कृषी मंत्री, राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate. Manikrao kokate हे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे नेते आहेत. या manikrao kokate यांच्या वादग्रस्त विधानांनी पूर्ण महाराष्ट्र हैराण आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस हैराण असतील. कारण कोकाटे जे बोलतात ते त्यातून सर्व त्यातून वादळच वादळ जन्माला येतात. हा कृषी मंत्री आहे, शेतकऱ्यांबद्दल कळवळा पाहिजे. आता गेल्या 2 दिवसात आलेल्या अवकाळी पावसाने शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. म्हणजे आधीच शेतकरी रस्त्यावर आहे, त्यात पुन्हा हे अवकाळी पावसाने जे काही हातात ते सर्व पाण्यात भिजलं आहे. अशा वेळी शेतकऱ्यांना सहानुभूती दाखवायऐवजी म्हणजे या कृषी मंत्र्याने शेतकऱ्यांना फटकारलंच एक प्रकारे. अवकाळीची पाहणी करण्यासाठी कृषी मंत्री manikrao kokate आज नाशिकच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी शेतकरी त्यांना भेटले. काहींनी म्हटलं की बाबा कर्जमाफी द्या, काय झालं त्याचं. तर manikrao kokate आपल्या स्वभावाप्रमाणे माणिकरावांनी कर्जमाफीवरून सुनावलं शेतकऱ्यांना. माणिकराव म्हणाले की बाबा तुम्ही कर्जमाफी होते ते कर्जमाफी पैशाचं करता काय? कर्जमाफी होते तेव्हा मिळालेल्या पैशाचा उपयोग शेतीसाठी होतो का, असा प्रश्नच माणिकरावांनी शेतकऱ्यांना केला आहे. माफीचे जे पैसे मिळतात त्यातले 1 रुपया तरी तुम्ही शेतीमध्ये गुंतवणूक म्हणून टाकता का, असा माणिकरावांचा कोकाटेंचा सवाल होता. तुम्ही पीक विमा मागता पण त्या पैशातून साखरपुडे लग्न करता. म्हणजे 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 विचित्र आहे, म्हणजे मानसिकता पहा या मंत्र्यांची. एक रुपयात पीक विमा आम्ही देतो असं त्यांचं म्हणणं आहे. 1 रुपयात हल्ली भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही भिकारी, तो मोठी भीक मागतो, 1 रुपया भीक त्याला चालत नाही. आम्ही 1 रुपयात पीक विमा देतो असं विधान मागे याच manikrao kokateंनी केलं होतं. त्यामुळे आरडाओरडा झाला होता मोठा. माणिकराव असंही म्हणाले होते की बाबा शेतकरी सकाळी लवकर उठत नाहीत. आता शेतकरी उशिरा उठतो की सकाळी लवकर उठतो याची उठा ठेव यांना कशाला. पण असं काहीतरी वादग्रस्त बोलायचं आणि त्याचं म्हणजे स्वतःच्या पक्षाला आणि सरकारलाच अडचणीत आणतायत हे मंत्री. म्हणजे आधीच शेतकरी अडचणीत आहे, त्यात हे अशी वक्तव्य येत आहेत. अर्थात ही पहिली वेळ नाही, याआधी माणिकराव असं बोललेले आहेत की बाबा 1 रुपयात हल्ली भिकारी सुद्धा घेत नाही, आम्ही तुम्हाला 1 रुपयात पीक विमा देतो, त्या पैशाचं तुम्ही काय करता, शेतीत टाकता का, साखरपुडे कर्ज करता, साखरपुडे लग्न करता. म्हणजे आता हे प्रकरण फार चिघळणार आहे, कारण शेतकऱ्यांच्या नेत्यांनी त्यांना हा आयतं कोलीत मिळालं आहे. शेतकरी नेत्यांना, विरोधकांना त्यांनी चक्क याच्या राजीनाम्याची मागणी केली आहे, कोकाटेंचा राजीनामा पाहिजे.
या प्रकरणाचं गांभीर्य चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री यांना कळलं आहे. बावनकुळेंनी लगेच सर्वासर्व केली, माफी सुद्धा मागितली बावनकुळेंनी की ते बोलले त्याबद्दल आम्ही माफी मागतो. आणि माफी त्यांनी नाही, म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागितली पाहिजे की आमचा सहकारी हे असं काहीतरी बोलून गेला. खरं म्हटलं तर म्हणजे कर्जमाफीचं काय होईल ते होईल, पण manikrao kokate माफी मिळू नये असं हे प्रकरण आहे. तुम्हाला आठवत असेल की RR Patil जेव्हा मंत्री होते त्यावेळी त्यांनी असंच एक विधान केलं होतं की बाबा छोटे छोटे बडे बडे शहरों में छोटे छोटे घटना होते असं हिंदीत बोलले होते. त्याच्यावर विरोधकांनी ते लावून धरलं आणि RR पाटीलांना राजीनामा द्यावा लागला. एवढी दंगल झाली तुम्ही म्हणता छोटे छोटे. तर RR Patil sensitive होते, संवेदनशील नेता होता, त्याने राजीनामा दिला. आता manikrao kokate काय करतील? अजितदादा त्यांना राजीनामा मागतील? शेतकऱ्यांना तुम्ही काही देऊ शकत नाही, ठीक आहे, सरकारकडे आधीच तिजोरीत खडखडाट आहे, पैशाचं सोंग, सारी सोंग येतात, पैसे सोंग येत नाही. तुम्ही शेतकऱ्यांना देऊ शकत नाही, ठीक आहे, पण शेतकऱ्यांच्या जखमावर मीठ तर चोळू नका, एवढं तर करू शकता. तुम्हाला काय वाटते कमेंट करा. नमस्कार.